बातमी याच अनुषंगानं मालवणमध्ये ठाकरे राणे समर्थकांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांची मारामारी झाली. दोन्ही बाजूंचे समर्थक एकमेकांना भिडले. राजकीय पाहणी की मारामारी असा प्रश्न निर्माण झालेला आहे. शिवरायांच्या पवित्र किल्ल्याला गालबोट लागलेला आहे. राज्यकर्त्यांना घटनेचं गांभीर्य नाही का असा सवाल देखील उपस्थित होऊ लागलेला आहे. किल्ल्यावर शिवबाटाचं ठिय्या आंदोलन देखील सुरू आहे. सिंधुदुर्गामध्ये मविआचं आंदोलन, शिवरायांचा पुतळा पडल्याच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनामध्ये आदित्य देखील सहभागी झालेले होते. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी या ठिकाणची पाहणी केली.
आमने सामने झाले भाजप आणि
नाही नाही, काय आमने सामने नाही चाललो आम्ही. आदित्य साहेब मीडियाशी बोलतात, ते झाले का निघतोय आम्ही.
Aditya Thackeray ंना कुठेतरी डिवचण्याचा प्रयत्न करतायत.
नाही नाही नाही, काय दिवस नाही. Aditya Thackeray कोण डिवचणार या महाराष्ट्रात, कोण नाही.
पुढे बघितलं तर समोर माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे सुद्धा आहेत, त्यांचे सुपुत्र आहेत आणि कुठेतरी दोघांमध्ये आमने सामने आलेले दिसत.
आमने सामने नाही, त्यांच्याविषयी थोडी आम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बघायला आलेलो आहे इथं. जय
इथे कुठेतरी राजकारण केलं जातं.
वाटतं त्यांच्याकडून होत असेल, आमच्याकडून तर मुळीच नाही.
आणि दरम्यान याच प्रकरणावरती Sharad Pawar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील पाहूयात.
आज त्या ठिकाणी भ्रष्टाचार किती टोकाला पोहोचलेला आहे, कुठं भ्रष्टाचारी भूमिका घेऊ नये याचं तारतम्य सुद्धा या सरकारने दिलं नाही. त्यामुळे शेवटी लोकांच्या जी तीव्र भावना आहे ती आज या कार्यक्रमाच्या वतीनं पुरी करावी म्हणूनच आम्ही तिघांनी आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आवाहन करून हा कार्यक्रम हातात घेतला.
Nana Patole आणि उद्धव यांनी या प्रकरणावरती काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती पाहूयात.
हा पुतळा पडला कसा आणि त्याच्या पलीकडे जाऊन जे गद्दार आहेत, अगदी नाव घेऊन बोलायचं तर केसरकर, ते सुद्धा जे बोलतायत की काही वाईट घडलं तर त्यातनं चांगलं घडलं घडलं घडेल कदाचित, म्हणजे हे संपूर्ण संतापजनक आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलंय की येत्या रविवारी म्हणजे एक तारखेला दुपारी अकराच्या सुमारास हुतात्मा स्मारकाला वंदन करून तिथून आम्ही सगळेजण गेटवे ऑफ इंडियाला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारलेला आहे, आता तो पुतळा उभारून सुद्धा किती वर्ष झाली तरी सुद्धा तो पुतळा मजबूतीने उभा आहे. ह्या पुतळ्याच्या समोर आम्ही सगळे जमणार आहोत आणि ह्या निर्ढावलेल्या सरकारचा निषेध करण्यासाठी सरकारला जोडे मारो हा कार्यक्रम आम्ही तिकडे करणार आहोत. आणि हा महाविकास आघाडीचा कार्यक्रम असेल, मी आहे तिथे, पवार साहेब असतील, Nana Patole असतील, तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते असतील.
आज हमारी बच्चियां सुरक्षित नहीं, स्कूल में नहीं, और इन लोगों ने एक नया जी आर निकाल रहे कि सात बजे के बाद लड़कियां बाहर निकलेंगे नहीं। क्या यानी क्या हो रहा है महाराष्ट्र में? अगर छत्रपति शिवाजी महाराज के महाराष्ट्र में हमारी महिलाएं, हमारी बहनें, हमारी बच्चियां अगर सुरक्षित नहीं है, और ये सरकार के गलतियों के वजह से, सरकार की गलत नीतियों की वजह से, और विशेष करके जो डी जी रैंक की अधिकारी इनने रश्मि शुक्ला को बिठाया है, वो अधिकारी आ, का कोई उसको वो पोस्ट के ऊपर बिठाया है तो उसके कौन से आधार पर उसको बिठाया, क्यों एक्सटेंशन दो साल का दिया?
जयंत पाटील आणि Aditya Thackeray यांनी देखील याच प्रकरणावरती प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूया.
तो आम्ही आत येताना शांतपैकी येत होतो, बाजूने येत होतो, ठीक आहे, समोरून गर्दी येत होती, कोणीतरी येत आहे, काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला काही कुठे इगोचा प्रॉब्लेम नसतो. एखादा आमच्याच कॅमेरावाला ढक ढकललं गेलं आणि धक्काबुक्की सुरू झाली, तरी मी आमच्या कार्यकर्त्यांना रोखून धरलं. आपण पाहिलं असेल, आपण माझ्या बाजूला होतात, मी तरी रोखण्याचा प्रयत्न करत होतो, दोन तीन लोकांना पकडून पण होतो. पण ही बालबुद्धी जी भाजपची आहे ती लोकांसमोर येत आहे. आणि हे मला वाटतं गृहमंत्र्यांनी स्वतःनी घडवून आणलंय का, देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतःहून घडवून आणलंय का, हे त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे.
आदित्य ठाकरेंना इथून जाऊ दिलं जाणार नाही अशा प्रकारचा इशारा दिला जातोय.
नाही, जाऊन थोड्या वेळाने जाऊन देतील ते, मला काही त्यात शंका वाटत नाही.
Aditya Thackeray स्वतः ठाण मांडून बसलेले आहेत त्या ठिकाणी आणि बाहेर जा बाहेर जायला त्यांना देत नाहीये.
नारायण राणेंच्या बरोबर आपण बोलत होता साहेब, काय आपली काय चर्चा होती, काय आपण सूचना केल्यात का किंवा विनंती केली?
नाही, मी मधला मार्ग मी मधला मार्ग काढायचा प्रयत्न करत होतो, काही वेळाने निघेल.
मालवणमध्ये ठाकरे आणि राणे समर्थकांमध्ये राडा झालेला आपण पाहतोय. Aditya Thackeray हे देखील या ठिकाणी गेलेले आहेत. मविआचं आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि यामध्येच दोन्हीही कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले आहेत. नारायण राणेसोबत देखील आपल्याला पाहायला मिळत आहे जयंत पाटील. मविआचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि या सगळ्या प्रश्नावरून आता राजकारण होतंय की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांची हाणामारी झाली, दोन्ही बाजूचे समर्थक हे एकमेकांना भिडले आणि त्यामुळं राजकीय पाहणी आहे की मारामारी असा प्रश्न निर्माण झालेला आहे. शिवरायांच्या पवित्र किल्ल्याला गालबोट लागलेला आहे, मात्र राज्यकर्त्यांना या घटनेचं गांभीर्य नाहीये का असा सवाल देखील निर्माण झालाय. किल्ल्यावर शिवबाटाचं ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये मविआचं आंदोलन सुरू आहे आणि शिवरायांचा पुतळा पडल्याच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये दोन्ही बाजूच्या समर्थकांमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मालवणमध्ये ठाकरे आणि राणे समर्थकांमध्ये हा राडा झालाय.